यावर्षी मकर संक्रांत कधी साजरी करणार आहेत ते जाणून घेऊया. त्याचा मुहूर्त आणि काळ्या रंगाचे महत्त्व जाणून घेऊया. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते असा समज आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळतं असं म्हणलं जातं. पंचांगनुसार यावर्षी मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून सुरू होईल आणि संध्याकाळी 5 वाजून 56 मिनिटांपर्यंत चालेल. तर आता आपण पाहिले मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पाहिला, दान करायची वेळ पाहिली, त्याचे महत्त्व हिंदू धर्मांमध्ये का आहे ते पाहिलं. आता आपण बघूया काळ्या रंगाचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाचे वस्त्र नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्रांचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून काळ्या रंगाची वस्त्र मकर संक्रांतीला परिधान केली जाते. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.